Atma Malik semi English medium गुरुकुलातील super foundation विभागातील विद्यार्थ्यांनी सिंगापूर येथील अमेरिकन स्कूलच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला असून त्यामध्ये इयत्ता 7वी ते 10वीच्या वर्गातील 4 गटांनी सिंगापूर येथील 4 गटांसमवेत विद्यार्थ्यांशी संवाद साधला आहे. या संवादासाठी गुरुकुलातील 14 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला असून सिंगापूरमधील अमेरिकन स्कूलचे अमैरा श्रीहरी, समायरा कार्ला, आकाश अग्रवाल, राधिका मित्तल, रुहानी वीर, रिया इत्यादी विद्यार्थ्यांनी गुरुकुलाचे आराध्य दिघे, सृष्टी काळे, आरोही होन, नक्षत्रा कायस्थ, ईश्वर सोनवणे, शार्दुल चिखले, आदित्य सूर्यवंशी, आकाश पाटील, हार्दिक बर्वे, देवयानी वरांगले, आर्या वाघमोडे, राशी सरोवर, श्लोक कदम या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी या देशातील शिक्षण पद्धती, खेळ, अध्यात्म, सांस्कृतिक व आहार पद्धती इत्यादी विषयांवर चर्चा केली आहे. ही चर्चा करत असताना गुरुकुलाच्या सिंगापूरमधील शाळेच्या विद्यार्थ्यांना अत्यंत आनंद झाला असून अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गुरुकुलातील विद्यार्थ्यांचे सिंगापूर येथील विद्यार्थ्यांशी चर्चासत्र संपन्न झालं आहे. या उपक्रमासाठी शाळेचे प्राचार्य श्रीमान निरंजनजी डांगेसर यांच्या मार्गदर्शनातून विभाग प्रमुख सचिन डांगेसर व इतर विषय शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं आहे. सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी या उपक्रमाचं खूप खूप कौतुक केलं असून विद्यार्थ्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.